10 बज के 41 मिनट हो गए. तुकोबाराय देवाला सांगायला, देवा तू काय बी देशील पण तू दिलेलं आम्ही घ्यायला मूर्ख नाही. हक्क कास म्हणजे धेट कंबर बांधून देवाच्या पुढाले, घालून या कास बळे आलो मागायास, प्रेम द्यावे पाठवूनी पांडुरंग सेवारुनी. देवा ए देवा, तू आमच्या सेवेच्या ऋणात आहेस, आम्हाला जे पाहिजे तू दिलं पाहिजे, तू देशील ती आम्ही घेणार नाही. 8 दिवस 7 दिवस एकाच्या शेतात तुम्ही काम केलं. काय केलं? काम. 7 दिवस एकाच्या रानात काम केलं. तुम्हाला बाजार लातूरचा आहे, कुण्यावारी असतोय? शनिवारी. सदा बाजारच, पण एक शनिवार. 7 दिवस त्याच्या शेतात काम केलं ना, 8वा दिवस बाजाराचा उजलला. 8वा दिवस सकाळी ज्याच्या शेतात काम केलं का त्याच्या दारात आलं, सावकार, ओ सावकार, सावकार. ते म्हणून काय बाजारला जायचंय. मग 7 दिवस मी तुमच्या शेतात काम केलंय, पगार दिली तर बरं होईल, पैसे दिले तर बरं होईल. ते म्हणलं बरं ये महागारी. गेलं, 9 वाजता आलं, सावकार द्या ना, बाजारला जायचंय, पैसे द्या ना. ते म्हणलं हवक आता बँकेत निघालोय, बँकेतून आल्यावर देतो, ये महागारी. गेलो, पुन्हा अजून 11 वाजता आलं, सावकार, हो सावकार द्या ना पैसे, आता शेवटची ST आहे आणि ती जर ST हुकली तर माझा बाजार हुकतोय, आणि जर आज बाजार हुकला तर 8 दिवस मला उपाशी मारावं लागतंय, माझं पोट त्याच्यावर आहे, मला 8 दिवसाचं माळवं आणायचंय, 8 दिवसाचा किराणा आणायचा आहे, पैसे द्या. गेलं आणि 11 वाजता पुन्हा महागारी आलं, पाटील हो सावकार द्या ना पैसे. सावकार म्हणलं हवक मी बँकेत गेलतो पण काय करावं, नेट बंद असल्यामुळं पैसे मिळाले नाहीत, उद्या देतो. विचार करा का चकल्या हानीत होतं ते.
ते पैसे मागितल्याच्या नंतर चकल्या का आणीत होतं? फक्त मागणीमध्ये हक्क नव्हता. दिले तर बरं होईल नम्रतेनं मागत होतं. आता काय तुम्हाला उसने मागायचेत का त्याच्याकडून नम्रतेनं दिले तर बरं होईल म्हणायला? हा, तुम्ही काम केलंय का नाही त्याच्या शेतात? हा, तुम्ही काम केलंय ना, मग त्याच्याकडं नम्रतेनं मागायचे नाहीत, त्याच्याकडं हक्कानं मागायचे. 7 दिवस काम केलं तुझ्या रानात, पैसे टाक आणि मग पुढे हो. ती कुणाची व्याजी काढील पण तुम्हाला पैसेच आणून देईल. मी हे सांगालोय, मागण्यासाठी मागणाऱ्याच्या जीवनात हक्क लागतंय, हक्क. तुकोबाराय म्हणे देवा आम्ही तू आमच्यावर उपकार करायला नाहीच, पांडुरंग सेवा ऋणी आमच्या सेवेच्या ऋणात तू आहेस, म्हणून तू देशील ते आम्ही घेणार नाही, आम्हाला पाहिजे ते तू दे. काय दे, काय इच्छा तुकोबाराय देवाकडे मागितली.
हेची दान दे गा देवा, हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस. जन्मोजन्मी तुझा दास, जन्मोजन्मी तुझा दास, दास पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, जन्मोजन्मी तुझा
<laughs>
जन्मोजन्मी तुझा दास, जन्मो जन्मी तुझा दास, जन्मोजन्मी तुझा दास.
व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, जन्मोजन्मी तुझा दास, जन्मोजन्मी तुझा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
बोला पुंडरीनाथ पंढरीनाथ भगवान की, ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, बजरंगबली हनुमान, संत श्रेष्ठ गोरोबा काका महाराज. 10:49 हो गए. तो कोबारा देवाला हक्कानं मागायले, देवा ए देवा, तू देशील ते आम्ही घेणार नाही, मला पाहिजे ते तू दे, हेची व्हावी माझी आस. आस या शब्दाचा अर्थ काय? आस, आस, आस या शब्दाचा अर्थ इच्छा. माझी हीच इच्छा आहे. काय? जन्मो जन्मी तुमचा दास. देवा तुझी चरण सेवा साधावया, घेईन मी जन्म याजसाठी देवा, जन्मो जन्मी तुमचा दास. देवा माझी हीच इच्छा आहे, अनंत जरी माझे जन्म झाले तरी त्या जन्मामध्ये मला तुम्ही काय करा, तुमचा दास करून घ्या. हीच माझी तुमच्याकडे इच्छा आहे, हीच तुमच्याकडे मागणी आहे, हीच व्हावी माझी आस. ओ तुकोबाराय आहे, मी जर तुम्हाला दास करून घेतलं तर तुम्ही काय कराल? पंढरीचा वारकरी, वारकरी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, वारकरी, पंढरी.